गडचिरोली बीएसएनएल तर्फे रौप्यमहोत्सवी वाढदिवस साजरा. भारत संचार निगम लिमिटेड या सरकारी दूरसंचार कंपनीच्या स्थापनेला पंचवीस वर्षे पूर्ण झालेत. संपूर्ण भारतात विविध कार्यक्रम घेत तसेच विविध सामाजिक उपक्रम घेत बीएसएनएल तर्फे रौप्यमहोत्सवी वाढदिवस साजरा केला गेला. याच आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बीएसएनएलच्या स्वदेशी फोर जी सेवेचे अधिकृत उद्घाटन पण करीत स्वदेशी वापरण्याचा नारा दिला. गडचिरोली बीएसएनएलच्या वतीने सुद्धा विविध उपक्रमांनी सदर वाढदिवस साजरा करण्यात आला. ग्राहक सेवा केंद्रात दिवसभर येणाऱ्या ग्राहकांसाठी लाडू वाटप करण्यात आले. विविध सुविधांच्या जनजागृतीसाठी कर्मचाऱ्यांनी बाईक रॅली काढत संपूर्ण गडचिरोली शहर पिंजून काढले. नंतर कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले. बीएसएनएल वसाहत परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सरतेशेवटी केक कापून स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. गडचिरोली बीएसएनएलचे उपप्रबंधक युवराज बनसोड, संजय कुमार नायक, यशवंत बोन्नाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व उपविभागीय अभियंता किशोर Kapgate, कनिष्ठ दूरसंचार अधिकारी गौरव खोर्दे, पंकज मानवटकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम राबविण्यात आला.
B S N L.
कार्यक्रमात संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यातील कर्मचारी सहभागी झाले होते.
उनके लिए उस काम के लिए मैं हमेशा साथ ही रहूंगा, लोगों को और सेवाओं को दूध शहद सा मिलाऊंगा। आने जाने वाली को चार्ज की घंटियां बजती, फोन आते ही दिल में रेलगाड़ी दौड़ती, हर घड़ी घड़ी गिनती करके बातें करने का दौर था, आना जाना मिटाकर स्वतंत्रता ही दिलाऊंगा, धन नहीं संबंध ही सदा बनाए रखूंगा। भाई की संदेश सुनो,
म्हणून एका प्लेटमध्ये हे काढून.